पडलेला आहे. काय नेमकी आता पुढची विधानसभेची आपली भूमिका असणार आहे?
विधानसभा समोर आहेत आणि त्यामुळे प्रत्येक मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी आज मुंबईतून या ठिकाणी आलो. हा माझा दौरा प्रत्येक जिल्ह्यात जाणार आहे, जिथं जास्त जागा मी लढतो तिथं विशेषतः. आणि Jalgaon जिल्ह्यात आलेलो असताना आज जवळपास सर्व 10-11 मतदारसंघ जे आहेत त्या सर्व ठिकाणी भेटण्याचं काम आम्ही केलं, चर्चा झाल्या, बऱ्याचशा चांगल्या सूचना निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी केल्या. प्रत्येक मतदारसंघातून विशेष उत्साह आम्हाला जाणवला आणि मला खात्री आहे की यावेळी विधानसभेत Jalgaon जिल्हा नेहमी पवारसाहेबांना जशी साथ देतो तसं यावेळी पण तो देईल.
साहेब, जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष पदाबाबत तुमच्याकडे काही आरक्षण?
अनिल देशमुख साहेब आले होते, त्यांनी सगळ्यांशी चर्चा केली, त्यांनी अहवाल दिलेला आहे. तो अहवाल आता 24 तारखेला मुंबईला गेल्यावर त्या ठिकाणी आम्ही अनिल देशमुख आणि मी या सगळ्या नेत्यांशी आज मी बोलतोय, बोलून आम्ही निर्णय करू. 24ला निर्णय होईल
असं आहे की Jalgaon ड्रायव्हर मतदारसंघात दोन जिल्हाध्यक्ष याबाबत काही पेच आहे का?
अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे.
मात्र तुमच्यात पेच आहे का पक्षाच्या घटनेचा?
पेच असा नाही आहे, पण सगळ्यांची मागणी आहे की 2 लोकसभा मतदारसंघ आहे तर दोन्हीकडे स्वतंत्र यंत्रणा असली तर जास्त इफेक्टिव्ह काम होईल, त्या दृष्टीने आम्ही विचार करतोय.
महायुतीचे जे सरकार आहे ते सत्तेत.